पनवेल शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर अतिशय सुंदर, रमणीय आणि विविध प्रकारच्या वृक्षवेलींनी, पक्ष्यांनी समृद्ध असे कर्नाळा अभयारण्य आहे. मुंबईपासून काही तासाच्या अंतरावर असलेल्या निसर्गरम्य ठिकाणी वर्षभर मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. लोणावळ्याप्रमाणेच कर्नाळा उंचावर असल्यानं येथील हवामान नेहमी थंड असते. निसर्ग, हवेतील गारवा आणि शांतता यांचा संगम असलेल्या या अभयारण्यात 2 प्रकारची वनं आहेत. शिवाय रानखाटी, ठिपकेवाला, साधवाई, कस्तूर, शिंपी, गिधाड, मुनिया, नाचन, सुगरण, बया, सुरेल खाचू, कवटा, राखी धोबी, कर्नाळा पक्षी अभयारण्य, भारद्वाज, श्यामा, मोर, फुलटोचा, पावशा, बहिरा, कापशी घार, निळकंठ पोपट, सूर्यपक्षी, हरियाल यांसारखे सुमारे 134 प्रजातींचे स्थानिक तर 38 प्रजातींचे स्थलांतरित पक्षी कर्नाळा अभयारण्यात आढळतात. यंदा उष्णता जास्त असल्यानं पर्यटकांबरोबरच अभयारण्यातील पक्षी अडचणीत सापडलाय. अभयारण्य परिसरात पावसाचं प्रमाण चांगलं असल्यानं 5 तलावांपैकी 2 तलावात मुबलक पाणी पुरवठा आहे. मात्र अभयारण्याचा परिसर मोठा असल्यानं हे पाणी देखील आता कमी पडत आहे.
पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी इथं ठिकठिकाणी आम्ही पाण्याची डिश ठेवलेली आहे आणि त्या पाण्याच्या डिशमध्ये आम्ही रोज वनरक्षक, वनपाल किंवा मजुरामार्फत फिरतीच्या वेळेस तपासणी करण्यात येते आणि त्या डिशमध्ये पाणी आहे किंवा नाही त्याची पण तपासणी करून वेळोवेळी पाणी भरण्यात येतात. आणि आतापर्यंत तर सध्या तर काही प्राण्यांची पाण्यापासून काही गैरसोय झाली नाही, तरी वेळोवेळी आम्ही इतर प्राण्यांचीसुद्धा काळजी घेऊन पाण्याची व्यवस्था करण्यात येतात.